कांचे, ते मयंक धोंडे का, त्याने माझ्या पोराचा आहे ना पतंग फाडला. एवढा एवढा छटाक भर पोरगा आहे आणि ते दोन पोरं ना एवढं तुकार आहे ना, तुला काय सांगू ना, सगळ्या पोरांनी त्यांच्या घरात भांडणं आणले त्याने, इथं भांडणं तिथं भांडणं.
अगं बाई, चल मग चल, मला माहिती आहे थोडस इथं त्यांचं घर.
तुला काय माहिती? तुला सांग देशाचंच माहिती आहे ना, याचं माहिती त्याच्या.
माहिती ठेवावं लागत अगं.
अगं मला माहिती, तू गावभर हिंडती तू, त्याच्यामुळे तुला सगळे ठेपे टापे माहिती आहे.
अयो,
चल.
काही पण नको बोलू बाई असं.
हो मावशी, हे ते पोरग दिसू राहिलं मला, लपू राहिलं ते बघ. चल बरं कांचे, त्याची 3 4 9 12 नाही केलं त्या मयंक धोंड्याचे.
हा हा, चला चला चला. हो हो, शांत बर का, लहान लेकरू आहे, मारतान बिरतान त्याला.
हो. शांत मार. मारतान काय, पतंग फाडला त्याने. 50-60 रुपयाचा मोठा पतंग आणला होता लेकराला माझ्या, माहिती का तुला? काय तो मयंक धोंडे बघ, आपली फुगेरी दाखवते काय त्याला. हो, आहे का कोणी घरात? काय रे टाबरा, मयंक धोंडे तुझा भाऊ आहे का? का मित्र आहे?
हा, माझा भाऊ आहे, मित्र आहे. त्याला म्हण जरा, कशाला पतंग फाडली यांची पोराची?
सक्का भाऊ आहे का तुझा का पक्का आहे?
काय?
सक्का आहे ना, बोला त्याला बाहेर. कुठे आहे तो?
अय मयंक, काय केलं कुटाने? काय केलं कुटाने?
हे इकडे.
इकडे ये तू, बाहेर ये.
हा, एवढा एवढा झिंगूर आहे, इकडे बाहेर आहे, बाहेर तुला दाखवते कचका.
अहो, पण मी काय केलं काकू?
काय केलं? इकडे पुढं काय रे, माझ्या पोराचा पतंग तू फाडला का नाही फाडला?
अहो, काय नाही केलं मी. अहो, मी नाही पाहिलं तुमच्या पोराला.
पटकांचे चोर तर चोर, वरून शिव चोर.
अहो, मी वागत होते तुमच्या पोराला.
ओळखीत नाही म्हणजे तुझं नाव सांगितलं, तुझं लोकेशन पर्यंत आम्ही आलो.
नाही.
हा,
अहो, पण मी वागत होते तुमच्या पोराला.
ओळखीत नाही. त्या ग्राउंडवर कोण होतं खेळायला त्या दिवशी? काय रे?
मीच होतो, पण मी तुमच्या पोराला नाही ओळखत.
मला बाकीचं माहित नाही, मला 50 रुपये, 50 नाही, मला 100 रुपये पाहिजे मला.
अहो, पण 100 रुपये कशाचे?
कशाचे म्हणजे?
पतंगीचे.
ती पतंग तर 50 रुपयाची आहे ना पण.
जात करते घोडेवाली तू, मी इथं ताट आहे. काय म्हटला तू?
अहो, पण मी काय केलेलंच नाहीये.
केलेलं नाही. चोर कोणी म्हणतो का मी चोरी केली नाही ना?
अहो, लेकराला असं काय पकडता?
ए बाबा, तोंडाचे तोंड फोडून टाक. हो का? दात काढते घोडेवाली हिसाब.
माझी चप्पल पण पडली ती, माहिती का तुमच्या?
अहो,
अहो, लेकरू आहे, जरा माफीपणे बोला ना लेकराशी.
कांचे लेकरू आहे ना तर लेकरावरच राहावा, मोठ्या माणसाचा घास नाही घ्यावा. काय चर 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 करतो, भाजला लवंगी मिरचीवाणी.
ऐका, एक काम करा, मी तुम्हाला एक माझी पतंग देतो, ती घेऊन जा.
त्याच्या त्याच्या आली ना तर मारीन.
मारीन काय, माझी बॉडी आहे, मी तुला काय अशी दिसते का? हसी आहे मी, माहितीये का? कुठे आहे तो पतंग?
हे बघा, हे बघा.
ए ते पतंग बितंग ना का, 100ची नोट पाहिजे, 200 रुपये पाहिजे.
मी 100 रुपये देणार आहो. ही पतंग घ्यायची तर घ्या, नाही तर नका घेऊ.
तुझा पतंग फेक तिकडे बाहेर.
ओ काकू, असं नका फेकू हो माझा पतंग.
कसा फेकायचा मग?
असं फेका.
त्याच्या पळाला बाई. काय गं माऊली? तुला एक पोरग पकडता येईना काय तू?
अगं किती पळाले ताने ताने त्याच्या माग, हा? कसं चबर चबर बोलत होत कांचे.
अगं लहान आहे त्यो, लहान आहे, तुला लहान लेकरू काढता यायला तू तुझे लेकरं कसे सांभाळले असशील बाई?
हा नाही तू तू ठिंगडी आहे लहान, माझ्या पोरांचं नको काढू. माझ्या पोरं उगाच एवढा नाही झाले, माझ्यापेक्षा मोठे दिसतात माझे दोन्ही लेकरं.
बाई ग.
माझी काढायला लागली तुला यासाठी आणलं इथं का ग?
जाऊ दे, जाऊ दे बाई, तू लय बडबड करतीस. चल शोधू त्याला पुढं.
तुला तर मनाजोगं झालाच नाही ना.
हा.
हे हे करते. चल फक्त बाया बसल्या ते मावशीन ते त्यांना विचारते त्याच्याविषयी सगळी हिस्ट्री काढते मी आज सगळी. हे ते बघते ताईं त्या बसल्या बघ हे, चल चल.
ए, तुमचा काय वाडा चालू आहे?
अहो आरडा वरडा नाही ताई, तुम्हाला सांगा ते मयन आहे का तरी माझ्या लेकराच्या ना पतंग फाडून टाकला.
हा.
माझं लेकरू आहे ना तर श्वास घेता येईना बाई.
ते पोरगच लय आगाव आहे.
हा का आहे ना?
हा, लय आगाव आहे.
लय खोडीचे आहेत ते.
हा.
थोडीशी आहे ना पाय कांचे ऐक काय म्हणते बाबा तोंडाचे ऐक ना आता तुला लेकरूच
हा. त्यांचं हा.
घे की सोडून, मी देतो तुला पैसे.
वाटन. मला त्या पैसे नाही लागत, मला जिरायची त्याची त्या पोराची मला जिरायची.
पतंगीला.
चांगली चिरवा त्याची.
हा आज माझ्या खोड्या केल्या उद्या
हा.
उद्या बरोबर आहे ना?
तुमच्या करीन. खरी गोष्ट आहे खोटी आहे?
हा, बरोबर आहे ना.
ऐक.
ही कशासाठी एवढी कड घेती?
हा?
अहो हिला कमिशन दिलास
हा, लहान आहे मग तिचं बी लहानच आहे ना.
मग माझं पोरं काय ठेंगडं पोरं आहे का?
हा.
का ग निबार भेंडे ही अशी चाव मैत्रीण आहे.
हा.
तिकडचं सोडून माझ्या संग भांडायला लागली का बाई तू?
आणि तुम्ही कुठं आले आता?
मग तू मध्ये कशाला पडते मग?
हा.
तुम्ही कुठं आले आता?
अहो आम्ही इकडचे आहे, खालच्या वाडीचे आहे आम्ही.
हा का?
हा.
आम्ही त्यांच्या शेजारी.
ते आम्ही त्यांच्या शेजारी मयन वाटत शेजारी राहतो.
हा का?
हा.
बाय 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 बघ ऐक पाहिलं का?
घराची सुद्धा काच फोडली त्या पोराने.
Bye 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 काच फोडली तुमच्या घराची आणि तुम्ही कसे का बसले?
हा. आता तुम्ही
पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायची ना तुम्ही.
अहो पण त्याची चांगली
अहो, एक काम करा ना, आता तुम्ही जिरवा ना त्यांची चांगली.
म्हणजे तुमच्या ज्यांना जिरली का?
नाही नाही, आमच्या त्यांनी नाही जिरायची, तुम्हीच एक जिरवा.
नाही जिरली नाही नाही ते.
म्हणजे काय मला पण हे समजत हे.
हा?
हा.
Thank you बरं का ताई. चला लगेच धुवून चांगली पिसून त्याला त्याचा
हा, या या या. आम्ही आलो असतो पण ते आमच्या शेजारी पडल्यात ना आता.
त्याचा शोध घेतला शिवाय मी पण राहत नाही.
हा? हा.
चायला झालं परत तुम्हाला नेक्स्ट टाइम भेटते. चला बाय.
बरं, ठीक आहे, बाय.
ह्या एक पट आणि ह्या दुप्पट, त्या लेकराची काही खैरच नाही राहिली आता. मी पण जाते आता त्यांच्या मागे.
कोणचे ते कट्टय ना पोट्टय भेटूच नाही राहिलं ते मला. त्याला भेटू दे, त्याला दाखवते त्याला आहे ना मी शोध लावला शिवाय ना मी इथून जात नसते गड्या.
इथं त्याचा मित्र बसला, ह्याला विचार.
ए प्रसाद, ते तुझा मित्र कुठे आहे तो मयन?
मला नाही माहित.
तुला माहित नाही? मग आहे बघ काय खोटं बोललो तो. खरंच आहे का दुनिया?
कुठे आहे? सांगणार आहे खरं खरं? खरंच माहित नाही. तुला 10 रुपये देईन, सांग खरं.
नाही माहित.
नाही सांगत.
चल
मला तर माझा मित्र माहिती, पण याला सांगत नसतो.
त्यांचे आपल्याला तर नाही भेटला का हो ताई?
हा?
तो तुम्ही मयन पाहिलं का तुम्ही?
बोला. मैन ना पा इकडे गेलेला बघितलं बाई आम्ही.
नाही, पहिलाय.
पाहिला
हा, पाहिला.
हा.
आणि धुतलं बरं का त्यांना चांगलं?
उलटले चांगले केलं आमचे, आम्ही शेजारी पाजारीच आहे त्यांच्या.
चांगलंच केलं.
लय आगाव पोरग येते.
हा हा का ना इकडं कुठं पळाला?
हा, लय आगाव आहे. हे काय फुलाच्या झाडामध्ये.
चल कांचे चल खाली कचका.
ला चांगलं धुऊ त्याला.
चल कांचे चल. त्या फुलांची ताईने मला दाखव तिकडे सपाटा. हा सपाटा त्याला हवेत नाही उडवलं ना कांचे मी पण. हा कुठं गेलं ते कट्ट पोट्ट
मयंक,
मयन?
मयंक हा, धरला धरला धरला.
अहो,
हा, इथं लपला, इथं लपला, इथं लपला का रे? हा हा, इथं लपला.
लहान लेकरू आहे झाडं कुठं ते.
हा, लहान लेकरू, लहान लेकरू. पैसे 200 रुपये काढ.
मी आजीकडून घेऊन देईन.
आजीकडून नाही, त्या खिशात असते ना पैसे.
अहो नाही, आजीकडून घेऊन नक्की देईन.
नाही नाही नाही, त्या खिशात पैसे. तू काय मोकळा राहत नसतो, मला माहिती आहे, तुला पोरगा चाबर आहे तू.
अहो, आजीकडून घेऊन देईन, माझ्याकडे नाही आता पैसे.
कांचे लबाड बोलू राहिला बरं का तो, त्याच्याकडे पैसे असते.
देईन तो, देईन तो. चला.
चल घरी.
चल बाहेर ये, बाहेर ये. जाऊ दे.
जाऊ दे नाही येऊ दे नाही दाखल कचका.
बरं झालं बाबा तुला पकडलं पटकन, तुझे पैसे देऊन टाकले तर लय हाणीन ती तुला.
चल घरी.
हा, ऐक का, चल.
200 रुपये पाहिजे. 200 नाही 300, 300 नाही 400, 500.
अहो ते चा 500.
चल चल दे पैसे
मी आलो आजीकडून घेऊन.
लवकर ये. कोणचे बघ, मंदाबाई म्हणतेत मला.
बाई, खरंच तू नावाची मंदीच आहे बाई, माहिती का?
मग
तू घेतले तर घेतलेच बाई.
ए ये रे लवकर बाहेर चल, ये बाहेर चल.
आलो आलो. हे धरा तुमचे पैसे.
किती आहे?
400.
400 रुपयेच काय? आणि एवढा लांब पेट्रोल टाकलं गाडीचा, मी टाकलं आले बाई, तंगडं दुखू राहिलं. हा, पुढच्या वेळेस आला 200 रुपये दे.
200 नाही, 100 ना, तुम्ही 500 सांगितलं होते ना.
500 सांगितलं म्हणजे माझी एनर्जी किती गेली तुझ्या मागं पळू पळू?
मग 100 रुपये कमी the less त्याचे.
हा, तू गाडी दिसते का?
मी कुठे सांगितलं?
बाहेर घरात चल गामचे.
चला. चल ते.